देवळाली प्रवरातील अतिक्रमणावर पालिकेने चालवला हातोडा, वृत्तपत्र विक्रेत्यांसह दोन पत्रकारांना अतिक्रमणाचा फटका. देवळाली प्रवरा नगरपालिका हद्दीतील शासकीय जागेवर केलेल्या अतिक्रमणावर हातोडा चालवण्यात आला. वृत्तपत्र विक्रेते मुकेश वाळके यांच्या दोन पत्रकारांना अतिक्रमणाचा फटका बसला आहे. अतिक्रमण विरोधी पथकाने अतिक्रमणधारकांच्या छोट्या मोठ्या दुकानावर थेट जेसीबी घालून ती दुका दुकाने जमीन उद्ध्वस्त करण्यात आली. अतिक्रमण हटवल्याने रस्ते मोकळा श्वास घेणार असले तरी कित्येक वर्ष या दुकानावर आपल्या घराचा प्रपंचाचा गाडा हाकणाऱ्या या दुकानदारांना आपल्या जे दुकानावर जेसीबी चालत असताना अश्रू अनावर झाले होते. त्या दरम्यानच जिल्हाधिकारी यांच्या आदेशाने प्रशासनाने शहरात सर्वच रस्त्यावर असणाऱ्या शासकीय जागेतील अतिक्रमण हटाव मोहिमेबाबत नोटिसा बजावल्या होत्या. नोटिसीनंतर अनेकांनी आपली दुकाने काढूनही घेतली होती. काही ठिकाणी मात्र अतिक्रमण काढण्याचे नाव घेत नसलेल्या ठिकाणी अतिक्रमणाचा हातोडा चालवण्यात आला. देवळाली प्रवरा नगरपालिकेचे मुख्याधिकारी विकास नवाळे यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले, आज सकाळी दहा वाजता नगरपालिकेपासून अतिक्रमण काढण्यास सुरुवात करण्यात आली. येथील अवैध धंदे चालकांनी बहुतांश प्रमाणात अतिक्रमणे काढून घेतली होती. या भागात एक दोन ठिकाणी अतिक्रमणाचा हातोडा चाल चालवावा लागला. बाजार तळावरील देशी दारूच्या दुकानावर अतिक्रमणाचा हातोडा चालवण्यात आला. हे दुकान जमीन उद्ध्वस्त केल्यानंतर बस स्थानकाजवळील वृत्तपत्र विक्रेते मुकेश वाळके यांच्या एस टी बुक स्टॉलवर अतिक्रमणाचा हातोडा चालवण्यात आला. नगरपालिकेच्या पाठीमागील बाजूस असणाऱ्या वसाहतीसमोरील अतिक्रमणे जमीन उद्ध्वस्त करण्यात आली. राजवाडा, काकासाहेब चौक, बाजार तळावरील अतिक्रमणे पालिकेने जमीन उद्ध्वस्त केली. आजपर्यंत अनेकदा अतिक्रमण काढायला आलेले जेसीबी हे परत गेले. त्यामुळे आजही अतिक्रमण निघेल किंवा नाही याबाबत दुकानदारांना साशंकता होती. मात्र पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, उपनिरीक्षक धर्मराज पाटील यांच्यासह मोठा पोलिसांचा फौजफाटा अतिक्रमण हटाव मोहिमेसाठी हजर झाल्यानंतर प्रत्यक्ष जेसीबी दुकानावर चालायला सुरुवात झाल्यानंतर दुकानदारांची एकच धांदल उडाली. बाजार तळावरील वृत्तपत्र विक्रेते यांच्या एस टी बुक स्टॉलवर अतिक्रमणाचा हातोडा चालवण्यात आला. बुक स्टॉल जमीन उद्ध्वस्त केले गेले. या अतिक्रमणाचा फटका दोन पत्रकारांनाही बसला आहे. पत्रकारांनी स्वतःहून अतिक्रमण काढून घेतले आहे. शुक्रवारी पहिला टप्पा दुपारी एक वाजेपर्यंत पूर्ण करण्यात आला. दरम्यान काही नागरिकांनी अतिक्रमण काढण्याबाबत तक्रारी केल्या असता तक्रारी करणाऱ्या नागरिकांदेखत राहिलेले अतिक्रमण काढून घेण्यात आले. त्यामुळे दुकानदार नागरिक यांनी कारवाईबद्दल हळहळ आणि दुःख व्यक्त केले. शुक्रवारी सकाळी दहा वाजता मोठा फौजफाटा नगरपालिका शेजारील रस्त्यावर हजर झाला. या दोन जेसीबी, पोलीस अधिकारी, पोलीस होमगार्डचे जवान यांच्यासह अतिक्रमण हटाव मोहिमेसाठी प्रशासकीय अध्यक्ष तथा प्रांताधिकारी किरण सावंत पाटील, मुख्याधिकारी विकास नवाळे, बांधकाम विभाग प्रमुख दिनकर पवार, नगरपालिकेचे कार्यालयीन अधीक्षक तुषार सुपेकर, दिवाबत्ती वृक्ष विभाग प्रमुख भूषण नवाल, वसुली विभागाचे सारंगधर टिक्कल, आरोग्य निरीक्षक कृष्णा महांकाळ, अरुण कदम, राजेंद्र कदम, अश्विनी भांगरे, अमोल पंडित, गोरख भांगरे, राजेंद्र कदम, बाळासाहेब भोडंगे, नंदू शिरसाट, अमोल कांबळे, राजेंद्र हरगुडे, विकास गडाख, सोमनाथ सूर्यवंशी, निळकंठ लगे आदींसह कर्मचारी उपस्थित होते. आज दिवसाढवळ्या गोरगरीब दुकानदारांच्या दुकानावर जेसीबी चालवला जात होता. प्रशासनापुढे दुकानदार हतबल हताश होऊन आपले नुकसान डोळ्यांनी पाहत होते. यावेळी मात्र कोणी पुढारी पुढारी कोणत्याही दुकानदाराच्या मदतीला धावला नाही. इतर वेळी दुकानदाराबाबत सहानुभूती दाखवणारे, निवेदन देणारे, बैठका घेणारे पुढारी व आक्रमक संघटनाही कोणाच्याही मदतीला धावून आले नाही आणि फिरकलेच नाहीत, याचीही चर्चा नागरिकांमध्ये सुरू होती. देवळाली प्रवरा शहरातील सर्व प्रमुख रस्त्यावर असणाऱ्या शासकीय जागेतील अतिक्रमणधारकांनी स्वतःहून आपली अतिक्रमणे काढून घ्यावी आणि नुकसान टाळावे. एका नोटीस बजावून अतिक्रमण काढल्यानंतर पुन्हा जर अतिक्रमण केल्यास फौजदारी गुन्ह्यासह दंडात्मक कारवाई करण्यात येणार आहे. त्यामुळे त्या अति त्या जागी अतिक्रमण करू नये असे मुख्याधिकारी विकास नवाळे यांनी सांगितले. इंडिया न्यूज आर सेवनसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
मी मुकुंद वाळके, देवळाली प्रवरा वृत्तपत्र विक्रेता. गेली ह्या देवळाली प्रवरा नगर परिषद नगर ग्रामपंचायतपासून या ठिकाणी आता अद्यापपर्यंत नगरपालिका देवळाली प्रवरा या जागेवरती कराराने वृत्तपत्र विक विक्री करीत होतो. पण कालांतराने मला आज या ठिकाणी पंचेचाळीस वर्ष झालेली आहेत. या ठिकाणी हे सर्कल आहे, सर्कलचं बोल, या ठिकाणी हे सर्कल आहे. त्या ठिकाणी जुनं बस स्टँड होतं महामंडळाचं. त्या ठिकाणी मी माझी बुक स्टॉलची त्या ठिकाणी सोय केली होती महामंडळाने. त्या महामंडळाच्या नंतर त्या नगरपालिकेने स्टँड हे पाडलं आणि मला या ठिकाणी कराराने जागा दिली. या जागेवरती मी आजपर्यंत पंचेचाळीस वर्षापासून वृ सर्व वृत्तपत्रांचं विक्री करतोय. आणि त्यानंतर नगरपालिकेने मला सात दिवसापूर्वी नोटीस दिली आणि आणि माझं का कमीत कमी तीन चार लाखाचं नुकसान झालेलं आहे. या ठिकाणी ती मला भरपाई मिळू अथवा न मिळू, पण मी नगरपालिकेचं अभिनंदन करतो, शिवचं अभिनंदन करतो. त्या ठिकाणी बॉडी नाही, बॉडी असती तर बॉडीचंही अभिनंदन केलं असतं. यानंतर जी कारवाई काय करायची ती सरकारने करावी, नाहीतर आम्ही करणारच आहोत. ओके.
माननीय जिल्हाधिकारी सर यांच्या आदेशाने आणि माननीय प्रांत साहेबांच्या उपस्थितीमध्ये आज शहरातील अतिक्रमण टपऱ्या काढण्याचा पहिला टप्पा पार पडलेला आहे. यामध्ये नव्वद टक्के टपऱ्या या नागरिकांनी स्वतः काढून घेऊन नगर परिषदेत सहकार्य केलं. मी त्यांचे आभार मानतो. उरलेल्या टपऱ्या काही अतिक्रमित बांधकामं नगर परिषदेने पाडलेली आहेत. त्याचबरोबर मी शहरातील सर्व नागरिकांना असं आवाहन करतो की माननीय जिल्हाधिकारी सरांच्या आदेशानुसार जे अतिक्रमण आता आम्ही काढलेलं आहे, त्यावरती पुन्हा अतिक्रमण करण्याचा प्रयत्न केल्यास त्यावरती दंड आणि थेट गुन्हे दाखल करण्याची कायदेशीर कारवाई केली जाणार आहे. त्यामुळे कोणीही पुन्हा शहरामध्ये अतिक्रमण करू नये. त्याचबरोबर शहरातील नागरिकांना अशी विनंती करतो की अजूनही आपण जर सार्वजनिक बांध जागांवरती, नगर परिषदेच्या जागांवरती जर काही अतिक्रमण केलेलं असेल तर ते स्वतःहून काढून नगर परिषदेस सहकार्य करावे. धन्यवाद.